Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ दारव्हा पंचायत समितीला महाआवास योजनेचा पुरस्कार. दारव्हा पंचायत समितीचे कर्तव्यदक्ष गटविकास अधिकारी श्री राजीव शिंदे, यवतमाळ जिल्हा ग्रामसेवक संघटनेचे उपाध्यक्ष श्री अरुण जाधव तसेच गोरेगाव ग्रामपंचायतच्या सरपंच सौ सुमनताई बळीराम माळवे यांना महाआवास योजनेचा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. हा पुरस्कार महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री संजय भाऊ राठोड यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. यावेळी जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी श्री विकास मीना व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री मल्हार पत्की हे मान्यवर प्रमुख उपस्थित होते. महाआवास योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीबरोबरच ग्रामीण भागात घरे उपलब्ध करून देण्याच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल दारव्हा पंचायत समितीला हा पुरस्कार मिळालाय. या सन्मानामुळे संपूर्ण दारव्हा तालुक्यात समाधान व आनंदाचे वातावरण आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.